फार्मसिस्ट नसलेल्या पुणे विभागातील तब्बल 265 औषध विक्रेत्यांवर अन्न आणि औषध प्रशासनाने कारवाईचा बडगा उगारला असून त्यातील 63 दुकानांचा परवाना रद्द करण्यात आला आहे. फार्मासिस्ट नसलेल्या दुकानांवर एप्रिल महिन्यापासून कारवाई सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत पुणे विभागातील 2586 दुकानांची तपासणी करण्यात आली आहे. त्यातील 192 औषध विक्रेत्यांना विक्री थांबवण्याचे आदेश देण्यात आले असून 73 जणांचे परवाने रद्द करण्यात आले आहेत. कायद्यानुसार निष्णात व्यक्तीच्या माध्यमातूनच रुग्णांना औषध दिले गेले पाहिजे. औषधाची चिठ्ठी नक्की डॉक्टरांनीच दिली आहे का, रुग्णाला वय आणि लिंग यानुसार औषधाची मात्रा दिली गेली आहे का, अशा बाबी फार्मासिस्टने तपासणे आवश्यक आहे. एखाद्या रुग्णाला औषधाची चुकीची मात्रा दिली गेल्यास त्याचा मृत्यूही होऊ शकतो. त्यामुळे औषध दुकानात फार्मासिस्ट असणे बंधनकारक आहे. एका अंदाजानुसार अजूनही 15% दुकानात फार्मासिस्ट नाहीत. अशा दुकानांची तपासणी करून त्यांच्यावर कारवाई करण्याची मोहीम यापुढेही राबविण्यात येणार आहे.